माजलगाव शहरातील जे गौतमनगर आहे या ठिकाणी एक परिवार या ठिकाणी मोलमजुरी करून उदरनिर्वाह करीत आहेत आणि त्यांच्याच आज या घराला सकाळी 8-9च्या दरम्यान या ठिकाणी त्यांच्या घराला अचानकपणे आग लागलेली आहे आणि या आगीचं कारण अद्यापपर्यंत काही कळालेलं नाही. या ठिकाणी त्यांचे जे घालायचे रोजचे कपडे आहेत ते या ठिकाणी संपूर्ण जळून खाक झालेले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात. या ठिकाणी त्यांचा जो झोपायचा जो कॉट आहे तो पण या ठिकाणी अक्षरशः सर्वस्व त्या ठिकाणी जळालेला या ठिकाणी दिसून येत आहे. तसंच या ठिकाणी त्यांचा आणखीन एक जे संध्याकाळी जे आतरून म्हणजे पांघरण्यासाठी जे कपडे लागतात त्याचा पण या ठिकाणी पूर्ण जळून खाक झालेले या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एकूण त्यांच्या ह्या दुसऱ्या रूममध्ये देखील पूर्ण या ठिकाणी आग लागलेली आहे. या ठिकाणचे त्यांचे पूर्ण कपडे या ठिकाणी जे रोज घालतात त्यांचे पण या ठिकाणी जळालेले आहेत. आणि जे उपजीविकेसाठी जे साधन आहे म्हणजे बाजार या ठिकाणी अशा प्रकारे जळालेला किंवा टमाटे या ठिकाणी वांगे आहेत काळे पडलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं पीठ पण या ठिकाणी असं जळालेलं आहे. आणि या पेटीमध्ये जे लग्न कार्यासाठी असेल कुठं जाण्यासाठी जे शिल्लक कपडे असतात ते या ठिकाणी देखील जळालेले आहेत. आणि त्यांच्या या ठिकाणी उजवीकडून जे रॅक आहे त्यामध्ये पूर्ण डबे या ठिकाणी जळालेले आहेत. या ठिकाणी तहसील कर्मचारी या ठिकाणी येऊन त्यांनी पंचनामा देखील केला आहे. या गरीब कुटुंबाला आर्थिक मदत खरंच मिळायला पाहिजे हे या ठिकाणी आपल्याला या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत की या कुटुंबाला लवकरात लवकर आर्थिक मदत मिळायला पाहिजे. आणि या ठिकाणी त्यांचे जे लहान मुलं आहेत घरात बघा काळं पाणी साचलेलं आहे, विझवण्यासाठी वापरण्यात आलं होतं. त्यांचे दोन या ठिकाणी लहान मुली आहेत. या ठिकाणी सकाळच्या ज्या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. तुम्ही होतात का मुली हो? सकाळी या ठिकाणी आग लागली होती त्या या मुली शाळेत गेलेल्या होत्या आणि जे नवरा बायको म्हणतात ते पण सकाळीच 8च्या दरम्यान ऊसतोडणीसाठी कारखान्याला गेलेले आहेत.
नाही, शाळेत गेलते. कारखान्याला गेले, कारखान्याला गेले ऊसतोडीला. आजीजवळ होते.
आणि या मुली या घरामध्ये आजीसोबत असल्यामुळे या मुली असं म्हणावं लागेल की या आगीतून त्या वाचल्यात. खरं तर सकाळी जर ही आग अचानक लागली असती तर ह्या मुली पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या नसत्या.
खरंच त्यांचं नशीब, ज्यांचं घर जळालं आहे ते या ठिकाणी त्यांचे लहान मुलं आहेत आणि या मुलींच्या जे आजी आहेत ते आपल्यासोबत आहेत. ते आजी गवतकाडीचं काम करून या मुलींच्या शिक्षणासाठी या ठिकाणी राहिलेले आहेत आणि त्यांचे आईवडील हे कारखान्याला गेलेले आहेत आणि अचानकपणे ते सगळे बाहेर गेल्यानंतरच या ठिकाणी आग लागलेली आहे. खरं तर ह्या घरात जर कुणी जर असतं तर निघायला पण जागा नव्हती आणि खरंच ह्या बालबाल हे परिवार हा वाचला असं या आम्हाला या निदर्शनास आलेलं आहे. आजी, आपल्याला कशी आग लागली, नेमकी काय कारण होतं?
काय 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 कळालंच नाही, कशी अचानकच लागली ती.
हां,
हो, रानात कामाला गेली होती.
तुम्हाला कोणी सांगितलं?
आम्हाला इथं शेजाऱ्यानं फोन केला, तुमच्या घराला आग लागली.
बरं.
हा, मग हे नंतर ताईनं इजिवलं लेकरं शाळातून जाऊन.
बरं, पंचनामा वगैरे काही करायला आलं का?
आलते ना.
बरं.
हो.
या ठिकाणी तहसीलचे कर्मचारी येऊन गेलेले आहेत, पंचनामा त्यांनी केलेला आहे आणि निश्चितच या परिवाराला आर्थिक मदत मिळावा यासाठी आम्ही पण प्रयत्न करू.